परभणी येथील प्रकरणात मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा विषय सत्ताधारी आणि विरोधकांकडून राजकीयदृष्ट्या चघळला जातो आणि हे प्रकरण वेगळ्याच तऱ्हेने हाताळलं जात असल्याचा आरोप अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष आनंदराव अडसूळ यांनी केला आहे. ते बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर असताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूवरून राज्यातील वातावरण सध्या चांगलेच तापले आहे. या संदर्भात सर्वच स्तरातून निषेध नोंदविला जात असून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
परभणी सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये काही नेमक्या सूचना करण्यात आलेल्या आहेत?
तर काय झालं आता, तो विषय असा झाला आहे की राजकीयदृष्ट्या ज्याला चघळणं म्हणतो ना, सगळेच येऊन गेले. रुलिंग पार्टीची मंडळी येऊन गेली, विरोधी पक्षाची मंडळी येऊन गेली. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्ही सगळे टीव्हीवर पाहतो आहोत, ऐकतो आहोत, पेपरमध्ये वाचतो आहोत. पण यामुळे तो प्रश्न खऱ्या अर्थाने वेगळ्याच तऱ्हेने हँडल होतो असं माझं म्हणणं आहे. वेगवेगळे फाटे दररोज फुटत आहेत. कोण म्हणतो तो या जातीचा आहे म्हणून तो घडला प्रकार, <clears throat> कोण म्हणतो त्यांचे काय लागेबंदे होते, वेगळे व्यवहार होते, त्याच्यातून हे घडलेलं आहे. आता निष्कर्षाचा काढणं आजच्या घडीला मला तरी काही योग्य वाटत नाही.